आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
इस्लामपूर आता ईश्वरपूर म्हणून ओळखले जाईल, केंद्र सरकारची नामकरणाला मंजुरी. महाराष्ट्रातील इस्लामपूर शहराचे नाव बदलून आता अधिकृतरित्या ईश्वरपूर असे करण्यात आले आहे. राज्य सरकारने केलेल्या या नामकरणाच्या प्रस्तावाला केंद्र सरकारने नुकतीच मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता इस्लामपूर हे शहर लवकरच ईश्वरपूर या नावाने ओळखले जाईल. राज्याच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी विधिमंडळात इस्लामपूरचे नाव ईश्वरपूर करण्यात आल्याची घोषणा केली होती. या घोषणेनंतर राज्य मंत्रिमंडळानेही या नामकरणाला मान्यता दिली आणि अंतिम मंजुरीसाठी प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्यात आला होता. अनेक वर्षापासूनची मागणी विचारात घेऊन हा निर्णय घेण्यात आला होता. केंद्र सरकारच्या मंजुरीनंतर आता शहर स्तरावर नामकरणाची प्रक्रिया सुरू होईल. प्रथम इस्लामपूर शहराचे नाव ईश्वरपूर होईल. त्यानंतर ईश्वरपूर नगरपरिषद, ईश्वरपूर विधानसभा मतदारसंघ अशा पद्धतीने इतर प्रशासकीय व राजकीय विभागांचीही नावेही बदलली जातील. दरम्यान या निर्णयावर टीका करताना राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. ते म्हणाले होते की, शहराचे लोकप्रतिनिधी असूनही आपल्याला या नामांतरणासाठी विश्वासात घेतले नाही किंवा याची कल्पना दिली नाही. केवळ धार्मिक गोष्टींचा विचार करून हा निर्णय घेतला गेला. मात्र तेथील ऐतिहासिक बाबी विचारात घेतल्या गेल्या नाहीत, अशी टीका त्यांनी केली होती. पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मंत्री छगन भुजबळ यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आल्याचं जाहीर केलं होतं आणि आता केंद्रानेही या नामकरणास मंजुरी दिल्याने इस्लामपूर आता इतिहास जमा होऊन लवकरच ईश्वरपूर म्हणून ओळखले जाईल.
नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीची तयारी सुरू झाली असेल ना? पण या नोकरी व्यवसायातून वेळ कुठे भेटतोय हो? आणि दिवाळीचा फराळ, त्यात खरेदी, पण दिवाळीचा फराळ घ्यायचाच आहे विकत, तर कुठे घ्यायचा हा प्रश्न पडला असेल ना तुमच्या पुढे? कारण तुम्ही बनवताय तसा पदार्थ झाले असतील का, किंवा आई आजीच्या हाताची चव त्यामध्ये असेल का, तेवढी सात्विकता, त्याचं पावित्र्य तेवढं असेल का? या सगळ्याचं उत्तर तुम्हाला स्वाद मसालेमध्ये. आणि स्वाद मसाले दिवाळीच्या या फराळाबरोबर आणि युनिक पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आले. तर त्यामध्ये मटरी आहे, गव्हाची खस्तापुरी आहे, तुपातली गरगरीत भिजलेली अशी मस्त बालुशाही आहे. तर या वर्षीचा दिवाळीचा फराळ हा स्वाद मसाल्याच्या ऑफर सोबत साजरा.